चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. आता नाश्ता करायचा आहे. 10:30 वाजले आज. आज मी उठले 8:30ला, त्यामुळे पुढचं सगळंच प्रकरण उशिरा उशिराने झालं. छान आहे की नाही? हे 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 असं मॅचिंग केलेलं आहे. आणि ह्या माझ्या बांगड्या, या 50ला 4 आणल्या होत्या. बघा किती सुंदर आहेत, आहेत की नाही? छान छान छान. गिरकी आता पहिल्यासारखी फास्ट गिरकी मारायला होत नाही, गर्र करते गर्र. चला आता नाश्ता करूया आणि मग बोलूया. मामा आता केळी पाहिजेत, आंबे संपलेले आहेत. 30 रुपयाची द्या, किती देणार तेवढं द्या. का हो, आम्ही चौकशी केली नाही हो तुमची, केली की?
आज बघितलं तुम्हाला बाहेर.
<laughs> 4 महिने बघितलंच नाही म्हणतात. मामा आहे का नाही, गाव सोडून गेले? नाही हो, तुम्हाला बघत असते मी. या, मस्त झालाय. यावे यावे, खावे खावे. आज मैत्रिणीकडनं केदारनाथचा प्रसाद आलेला आहे. ती केदारनाथ ते कन्याकुमारी 32 दिवसात संपूर्ण भारत फिरली, संपूर्ण 4 धाम, सप्तपुरी, 12 ज्योतिर्लिंग आणि इतर सुद्धा बरंच काही. तर तो प्रसाद आलेला आहे. तर तुम्हाला पण सगळ्यांना हा प्रसाद आणि आशीर्वाद देवाचा सगळ्यांना मिळू दे. आता आपण नाश्ता करूया. डोसा डोसा. काल एक बघितलं, तिथं साऊथमध्ये दोघं जण जातात. मग तिथं दुसऱ्या दिवशी नाश्त्याला जातात. नाश्त्याला गेल्यावर हॉटेलमध्ये तिथं विचारतात काय आहे? इडली चटणी डोसा, इडली चटणी डोसा म्हटल्यावर त्यांना फार भारी वाटतं. एक जण घेतात इडली चटणी, एक जण घेतात डोसा, मस्त वाटतं त्यांना. पुन्हा मग नेक्स्ट डे सकाळी फिरून बिरून येतात. नेक्स्ट डे पुन्हा जातात हॉटेलमध्ये नाश्ता करायला. काय आहे हॉटेल दुसरं, काय आहे? डोसा इडली चटणी चटणी, डोसा इडली चटणी चटणी. ते असं बघतात, अरे कालच आपण खाल्लाय तरी सुद्धा खातात. तिसरा दिवस मग ते तिसऱ्या हॉटेलमध्ये जातात वेगळ्या, की जिथे अजिबात हे मिळणार नाही अशा ठिकाणी, दुसरं काहीतरी खाऊया म्हणून. मस्त हॉटेल असतं, सगळं छान असतं आणि त्या ठिकाणी <clears throat> अगदी पॉश वेटर वगैरे असतात. अगदी इंग्लिशमध्ये विचारतात काय पाहिजे तुम्हाला म्हणून. मग हे म्हणतात तुमच्याकडे काय आहे, तर ते म्हणे डोसा इडली चटणी चटणी डोसा इडली. डोक्याला हात मारून. तसं आहे ते आमच्याकडं. डोसा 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 चटणी चटणी चटणी. माझ्या चॅनलचं तसंच झालंय, डोसा चटणी डोसा चटणीच झालंय. पण ते छानच लागतो. रात्री झोपताना वाटतं काहीतरी वेगळं करावं. तुम्ही म्हणता ना मॅडम ते धिरडी बिरडी करा, हे फार सोपं आहे <laughs> आणि छान आहे, चविष्ट आहे, पौष्टिक आहे. थालपीठं बिलपीठं करा म्हणजे ते हात मळा येऊ करा, हाताला चिकटणार. <laughs> हे म्हणजे सगळं सोपं, मज्जा. मल्टीव्हिटॅमिन मल्टीव्हिटॅमिन घेतीस का नाही? काय पाऊस ग बाई, अचानक पाऊस येतोय. आजार सहन करण्याची ताकद वाढण्यासाठी मल्टीव्हिटॅमिन घेणे, आजार न होण्यासाठी नव्हे. चला, चटणी आमची संपली, उद्या परत नवीन.